ए इकडे इकडं. अहो कुठून?
जळगावमधून.
अहो कुठून?
जळगावमधून.
शेतकरी मित्रांनो, जळगावमधल्या आपण शेतकऱ्याला आर्डोरशीची दीपा भेंडीचं 1 किलो बियाणं दिलं होतं. त्यांना ह्या दीपा भेंडीची क्वालिटी आणि क्वांटिटी विचारूया. सांगा आधी कशी क्वालिटी आहे?
क्वालिटी पण छान आहे, तोडायला पण सोपी आहे आणि मार्केट पण चांगलं आहे त्याला.
हा हा, भेंडी कशी सांगा आधी.
भेंडी एकदम मऊ आहे, लसलशीत.
हा, तोडाय कशी वाटली
एकदम सोपी जाते तोडायला.
आणि मार्केटला गेल्यावर?
व्यापारी तुटून पडतात तिच्यावर.
हा, उत्पन्न कसं निघतंय?
उत्पन्न पण चांगलं आहे आणि याच्या पुढे पण चांगले येणार आहे ती आणि वाढला बी चांगले आहे.
हा, किती तोडं केलं?
16 तोडे होऊन गेले.
16 तोडं केलं. बर, कसं निघतंय ॲव्हरेज?
चांगला निघतोय.
रोगाला कशी आहे?
रोग येत नाही त्याच्यावर.
येत नाही तर दणकट आहे.
नाही. हां.
नाद करती काय? शेतकरी मित्रांनो, दीपा भेंडी दिली या. तुम्ही या प्लॉटवरती येऊन दीपा भेंडीची क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकताय. शेतकऱ्यांनी देखील त्यांचा अनुभव सांगितलाय. खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, असं दाखवायला लागतं. या क्वालिटी दाखवायचं आणि क्वालिटीच बघायचं. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये भेंडीतून चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे तर आताच खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि दीपा भेंडी आपल्या शेतामध्ये नक्की लावा.